केळं हे गरीब गरिबाघरचं पूर्णान्न आहे असं म्हटलं तरी चालतं. केळ्यामधले घटक द्रव्य काय आहेत आजच्या काळानुसार आपल्याला शोधण्याची तशी गरज वाटत नाही आहे. आयुर्वेदाचा विचार केला तर त्याच्यामधला रस, रक्त, मांस हे वाढवणारे घटक त्याच्यामध्ये खूप चांगले आहेत. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. केळं खाल्ल्यामुळे वजन वाढतं का? एका शब्दात उत्तर हो, हो आणि हो. का असा प्रश्न विचारलात की त्याची काही उत्तरं आपल्याला मिळू शकतात. केळं हे पार्थिव घटकाने बनलेलं आहे. पृथ्वी तत्व त्याच्यात जास्ती आहे. पृथ्वी म्हणजे कसं, ज्याला घट्टपणा आहे, ओलेपणा कमी आहे. बाकीची फळं आणि केळं याच्यात जर फरक बघितलात तर रसदार भाग जो आहे हा केळीच्या बुंध्यामध्ये राहतो, खोडामध्ये राहतो, पानामध्ये राहतो. पण केळं स्वतः फळ जे आहे या फळामध्ये पाण्याचा अंश कमी आहे. ज्यात पाण्याचा अंश कमी, जलीय अंश कमी, वायवीय आकाशीय अंश कमी, ते पृथ्वी तत्वाकडे जातं आणि जे पृथ्वी तत्वात्मक असतं ते निश्चितपणे वजन वाढवायला मदत करतं. पृथ्वी म्हणजे गुरुत्व, गुरुत्व म्हणजे जडत्व, जडत्व म्हणजे वजन, आणि वजन वाढणारच शंभर टक्के. त्यामुळे जे पदार्थ घट्ट दिसतात, जे पदार्थ स्वतः पृथ्वी तत्वाचे बनलेले असतात, जसा सुरण आहे, कोहाळा आहे, सगळी कडधान्य आहेत, तांदूळ गहू आहेत, हे सगळे पदार्थ पृथ्वी तत्वात्मक असल्यामुळे ह्याने शंभर टक्के वजन वाढतं. वजन वाढणं हा दोष आहे की नाही हा आपला आणखीन एक डिबेटचा विषय होऊ शकतो. आपण एका व्हिडिओमध्ये असं म्हटलंय की वजन वाढण्याची एवढी काळजी करू नका, जाडी वाढू नये. जाडी वाढणं वेगळं आणि वजन वाढणं वेगळं, त्यावरचा विषय आपण एका व्हिडिओमध्ये केलेला आहे, तो व्हिडिओ जरूर बघा. केळी खाल्ल्यामुळे वजन वाढतं. केळी ही जी पोसली जातात ही चांगल्या मातीमध्ये आणि चांगल्या पाण्यावर पोसली जातात. विशेषतः सांडपाणी जिथे जातं तिथे केळ्यांची वाढ चांगली होते. त्यामुळे आपल्या गावाकडची घरं जी असतात, ह्या घराचं जे सांडपाणी जातं, बाथरूममधलं पाणी, बेसिनमधलं पाणी जिथे जमा होतं तिथे केळीची झाडं लावण्याचा प्रघात आहे. तिथे कधी पपई, चिकू, अननस अशी झाडं लावली जात नाहीत, तिथे केळीचीच झाडं लावली जातात. गावातलं कोणतंही घर तुम्ही बघा, तिथे सांडपाणी जिथे जातं, जिथे सतत पाणी मुरून राहतं त्या जमिनीमध्ये, ओल असते त्या जमिनीमध्ये, अशा जमिनीमध्ये केळीची लागवड चांगली होते. आताची जी केळी आहेत ह्या केळ्यांमध्ये एक काही प्रकार पडतात. जी केळी एकदम लहान असतात, जी आकाराने लहान असतात ती वजन वाढवायला मदत करणार नाहीत. परंतु जी आकाराने पण मोठी आहेत, गोव्यामध्ये आमच्याकडे एक केळ्याचा प्रकार मिळतो, लाल रंगाची केळी असतात आणि ती काळी झाल्यानंतर पिकतात असं समजतात. आता ही केळी महिना महिना पिकल्यानंतर सुद्धा टिकतात. आता ही केळी ज्यांचं टिकाऊ आयुष्य जास्ती आहे हे तुमचं आयुष्य वाढवायला पण मदत करणार आहे. याचा अर्थ दुसरा असा आहे की ज्यांचं स्वतःचं आयुष्य आहे अशा गोष्टी तुमचं आयुष्य वाढवायला मदत करणार. तुलना मी करून दाखवतो. कोथिंबीर, सगळ्या पालेभाज्या, ह्या सगळ्या पालेभाज्यांचं आयुष्य एका दिवसाचं असतं. त्या जमिनीतनं काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांची मान अशी पडलेली दिसते. याचा अर्थ त्यांना स्वतःचं आयुष्य वाढवण्यासाठी एक दिवसाचा सुद्धा कालावधी पुरेसा पडत नाही. ते तुमचं आणि आमचं आयुष्य कसं वाढवणार?
मग असे पदार्थ खावेत, असे वजनदार पदार्थ खावेत ज्यांना स्वतःचं वजन टिकवता येतं, स्वतःचं आयुष्य वाढवता येतं किंवा स्वतः ते बहुवर्षायू आहेत. जसे बटाटे आहेत, जसे कांदे आहेत, जसा नारळ आहे, जसा सुरण आहे, जसं कोहाळा आहे, जसं ही केळी आहेत. बरेच दिवस पिकतात, बरेच दिवस टिकतात, अनेक दिवस त्यांचा आपल्याला खाण्यासाठी वापर करता येऊ शकतो. असे जे टिकाऊ पदार्थ जे आहेत हे शरीराला टिकाऊ बनवतात आणि जे टाकाऊ पदार्थ असतात हे शरीराला टाकाऊ बनवतात. केळी खायची असतील तर केव्हा खायची, कधी खायची, कशी खायची? सकाळच्या वेळेला खायची, नाश्ता किंवा जेवण जेव्हा आपण करणार तेव्हाच घ्यायची, जेवताना घेतलं तरी चालेल. तुम्ही कधी बोरिस बेकरला केळं खाताना बघितलंय? तो लॉन टेनिसची मॅच खेळत असताना जेव्हा दोन सेट संपायचे, मध्ये बाकीची माणसं किंवा बाकीचे प्लेयर्स कोल्ड्रिंक्स प्यायचे, पण हा बोरिस बेकर जो होता हा मध्ये मध्ये केळं खायचा. ह्याला त्याचं रहस्य विचारलं काही रिपोर्टर्सनी, तेव्हा त्याने सांगितलं की केळी हे माझ्यासाठी अत्यंत चांगलं पौष्टिक खाद्य आहे आणि मला त्याच्यातनं एनर्जी मिळते आणि ही एनर्जी खरोखरच मिळत असते. केळं हे गरीब गरिबाघरचं पूर्णान्न आहे असं म्हटलं तरी चालतं. केळ्यामधले घटक द्रव्य काय आहेत आजच्या काळानुसार आपल्याला शोधण्याची तशी गरज वाटत नाही आहे. आयुर्वेदाचा विचार केला तर त्याच्यामधला रस, रक्त, मांस हे वाढवणारे घटक त्याच्यामध्ये खूप चांगले आहेत. अस्थिधातू तो वाढवत नाही कारण तो स्वतः पिचपिचीत आहे. त्यामुळे ज्यांना स्वतःचं काठिण्य आहे, जसा नारळ, तो अस्थिधातूवर काम करेल, हाडं वाढवायला मदत करेल, कॅल्शियम वाढवायला मदत करेल. पण केळी प्रत्यक्ष कॅल्शियमला काही उपयोगी पडतील का? नाही पडणार. परंतु ती स्वभावतः शीत, थंड अशा गुणांची आहेत. सर्दी होऊ शकेल का? हो, सर्दी होणार, कफ होणार आणि वातही वाढणार. पित्त पित्त नक्की कमी करणार. त्यामुळे केळं खायचं असेल तर ते तूप आणि गुळाबरोबर जर खाल्लं तर ते आणखीन चांगलं बलशाली पण होईल, टिकाऊ पण होईल, त्याला कॅटलिस्ट म्हणून सुद्धा ते तूप गुळ मदत करेल आणि पचनालाही मदत करायला तो गुळ मदत करत असतो. त्यामुळे केळी खायची झाली तर ती तुम्ही सकाळच्या वेळेला खा, भाकरीबरोबर चपातीबरोबर खाल्ली तरी चालते. नुसती केळ्याची कोशिंबीरसुद्धा चांगली होते. केळ्याची कोशिंबीर, दही घातलेली कोशिंबीर अतिशय सुंदर लागते. आपण हे कधीतरी भाग बन बनवणार आहोत की जेवणामध्ये विविधता कशी आणायची, सहा चवींचे सहा पदार्थ कशा युक्तीने वापरू शकतो आणि चविष्ट आणि आरोग्यपूर्ण, असा आपण एक चॅनेल लवकरच सुरू करतोय. तोपर्यंत केळी खा आणि मजा करा. माझं सगळ्यात आवडतं फळ कोणतं विचारलं तर केळी, सीताफळ आणि पेरू ही तीन फळं मला आवडतात. तुम्हाला कॉमेंट्समध्ये ऐकून घ्यायला मला देखील खूप आवडेल. धन्यवाद.